मित्रांनो, तुमचं Sahil Mulla Vlogs या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं की आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर, बकासूरचा मित्रांनो फॉर्म माघारी आला आहे. पुन्हा त्याच जोशामध्ये बकासूर आपला पळतोय. आणि मित्रांनो, बरेच दिवस झाला आपण बघितलं असेल की आपला देव बकासूर हा मैदानामध्ये येत नव्हता, परंतु परवा दिवशी जे मैदान झालेलं येतगावचं एक आदत एक बैल मैदान, त्या मैदानामध्ये बकासूरने मित्रांनो सुंदर अशी गाडी पाहिलेली मित्रांनो गटाला, सुंदर अशी गाडी गटपास झालेली गटाला, सुंदर अशी गाडी पाहिलेली सेमीला. आणि मित्रांनो, बकासूरने भरपूर दिवसानंतर संघर्ष संपवला आणि पुन्हा त्या जोशात आला आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला येतगाव येथील एक हातात एक बैल मैदानमध्ये. आणि मित्रांनो, एका नवीन नंदीला घेऊन पळणं आणि गुलालासाठी गुलालासाठी राहणं आणि एक नंबर करणं हा फक्त आपला देव बकासूरच करू शकतो. तर मित्रांनो, त्या मैदानानंतर एक बाईटमध्ये आपण बघितलं, मोहिल शेठ म्हणाले की बकासूरला आता पाच दिवसाची रेस्ट असणार, प्रत्येक मैदानानंतर पाच दिवसाची रेस्ट असणार. आणि मित्रांनो, येतगावच्या मैदानानंतर आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर हा आपल्याला एक मैदान होतं आहे भव्यदिव्य असं संत गाडगेनाथ महाराज यांच्या जयंती यात्रेनिमित्त महाराष्ट्र केसरीचं मैदान होतं आहे मौजे कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी, रविवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आणि हे मैदान मित्रांनो भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरीचं मैदान होतं आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एक लाख एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे नव्याण्णव हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एकाहत्तर हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एक्कावन्न हजार रुपये, पंचम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एक्केचाळीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एकतीस हजार रुपये, सातव्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे पंचवीस हजार रुपये, आठव्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे पंचवीस हजार रुपये आणि नवव्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे पंचवीस हजार रुपये. आणि भव्य दिव्य असं मैदान होतं आहे महाराष्ट्र केसरीचं, मौजे कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानासाठी प्रवेश फी असणार आहे बाराशे रुपये. आणि या भव्य दिव्य अशा महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर हा आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. आणि त्याच दिवशी मित्रांनो एक भव्य दिव्य असं मैदान होणार आहे करंजेपूल या ठिकाणी महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त एक आदत एक बैल व एक दुसरा एक बैलचं मैदान होतं आहे. भव्य दिव्य एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला रोख रक्कम मित्रांनो या मैदानात पहिलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे तीन लाख रुपयाचं बक्षीस आहे मित्रांनो या मैदानामध्ये. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये नाहीतर करंजेपूल या ठिकाणी महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त जे मैदान होतं आहे या दोन्हींपैकी एका कोणत्या तरी मैदानामध्ये आपल्याला आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, बकासूरचा जो पहिला फॉर्म होता तो पुन्हा एकदा माघारी आला आहे आणि आपल्याला बघायला मिळालं मित्रांनो, एका नवीन नंदीला घेऊन फायनलसाठी पात्र होणं आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरणं हा फक्त मित्रांनो बकासूरच करू शकतो. आणि मित्रांनो, जेव्हा जेव्हा बकासूरच्या गळ्यामध्ये एक नवीन नंदी पळाला आहे त्या नंदीचं मित्रांनो नाव मोठं झालं आहे म्हणजे झालंच. आणि मित्रांनो, एखादा बैल जरी बकासूरसोबत पळाला तरी मित्रांनो त्यांचे मालक म्हणजे आनंदी होतात की आपला जो नंदी येतो या बैलगाडी क्षेत्रातील देव बकासूरसोबत पळाला. आणि मित्रांनो, बकासूर आपल्याला पुन्हा एकदा त्याच फॉर्ममध्ये पळताना दिसला येतगावच्या मैदानामध्ये. आणि आपला देव बकासूर आता आपल्याला महाराष्ट्र केसरी कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा या मैदानामध्ये नाहीतर मित्रांनो एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. रोख रक्कम बक्षीस आहे तीन लाख रुपये करंजेपूल येथे महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त एक आदत एक बैल व एक दुसरा एक बैलचं मैदान आणि या दोन्हीपैकी एका मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला पळताना दिसेल. बकासूरचा या मैदानामध्ये पहिरा कोण असेल कमेंटमध्ये सांगा.